आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
पदाधिकाऱ्यांना भेटू द्या. होय. त्यांनी मगाशी भेटले.
हे तिकडली जरा साईड.
जरा कॅमेरे लावा ना, पदाधिकाऱ्यांना भेटायचं.
दादा, धैर्यशीलराव, दादाने पत्र दिलेलं होतं यांना तिकीट द्यावं म्हणून चौऱ्याहत्तर साली, आहे ना लक्षात तुमच्या? तर त्याच्यानंतर ह्या बंगल्यामध्ये मी आलो होतो, त्यावेळेस शंकररावजी होते. तेव्हा देखील शरदरावांनी मला सांगितलेलं होतं की सगळ्यांना भेटून घे. आणि आज ही ह्या इलेक्शनमध्ये तोच संदेश सगळ्या कार्यकर्त्यांना ते सांगतायत. असं काही विरोध असला, काही संशय असला तरी आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही एकत्रित केलं पाहिजे आणि ही अतिशय अटीतटीची निवडणूक असणारी त्यांना सहयोग केला पाहिजे. खरं म्हणजे मला वाटलं नव्हतं की शरदराव इथं ह्या बैठक बोलावतील, पण त्यांचा स्वभाव आहे ते नेहमीच आम्हाला दोघांना तर विशेष कधी त्यांनी पोरकं केलं नाही. आणि आजही ते इथं आले. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तो इतिहास सांगत नाही की एवढं सगळं असताना देखील मागे त्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो, त्यांनी आग्रहाने विजयदादांना डेप्युटी सी एम करून टाकलं माझ्याबरोबर मला. आणि त्यावेळेस मला आठवतं पवारसाहेब त्यांच्या घरी घेऊन गेले होते मला की हे जे नातं आहे असं कधी कुठे मिळणार नाही, आमच्या आयुष्यामध्ये तरी कधी मिळणार नाही.
पवार साहेबांचा ते स्वतः ऋणी आहे. ही या संकटाच्या काळामध्ये एकत्रितपणाने आम्हा सगळ्यांना ठेवण्याचं काम तुम्ही करताय आणि विशेषतः तुम्ही कुठेही असला तरी जे तुमचं सोलापूरचं प्रेम आहे ते कधी संपत नाही तुमच्यावर. की उद्या सोलापूरचे सगळी निवडणूक असेल, पण आज ते इथे येऊन दोन्ही मतदारसंघाचा आढावा त्यांनी घेतला, हे कोण करतं हो? देशात होत नाही असं कधी. तर आज शरदरावजी इथं आले, आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि विशेषतः विजयदादा आणि त्यांचे सगळे कौटुंबिक लोक त्यांच्याबरोबर आज जेवण त्यांनी घेतलं. मीही जेवलो. माझ्या ते आता बोलले नाही जास्त की मटणाचं जेवण म्हणजे मी जास्त खातो आणि रात्री झोपत असे त्यावेळेस मला ते म्हणत असे थोडं खा, तर ती चाक म्हणायची. तर ती आठवण मला येत होती मटण खात असताना. पण दादाचं आमचं ते दोघांना एकत्रित आणण्याचं काम शरदरावांनी नेहमी केलं. मी खरं म्हणजे प्रणिती दादाचा आशीर्वाद घ्यायला आता निघालेली आहे, मिळूनच आम्ही येणार होतो, पण त्या सराफ कट्ट्याची आणि दुसरी कुठली तरी अगोदरच ती बैठक ठरलेली होती, त्यामुळे ती तिथं अडकलेली आहे. ती करून इथं येईल, आशीर्वाद घेईल दादांचा, वहिनींचा आणि शरदरावांची भेट झाली हो आणि धैर्यशीलरावांचा त्यांचाही घेईल. तर अशी ही आमची आज केवढा आनंदाचा दिवस आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये. लोक एवढे खुश झालेले, आम्हाला सगळ्यांचे तिघ एकत्रित फोटो काढत होते सकाळपासून, की असं आम्हालाही बरं वाटतं, आम्हालाही काय वेगळं वाटत नाही की आम्ही सगळे एकत्रित इथं बसलो. शरदरावजी, मी हमे हमेशा आम्हाला मी कधी भांडलो असेल तुमच्याबरोबर, मी आहे तिथंच आहे. हे दोघे मध्ये आधी इकडून तिकडून झाले, पण परत एकत्रित झाले, पण मी मात्र आहे तिथंच आहे. पण शरदराव कधी विसरले नाही मला. भारताच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आम्ही एकत्रित होतो, कधीही दुरावा आला उलट मी त्यांचा सल्ला घेत असे. मला आठवतं की त्यांच्या कमिटीमध्ये मी मेंबर होतो, शेतकी कमिटीच्या मध्ये भाव वगैरे ठरवण्याकरता अगदी लहान भावाप्रमाणे ते मला समजावून सांगायचे. तर ती प्रथा आजही शरद पवारांनी सोडलेली नाही. मी तर म्हणेन की किती दिवस राहिले आयुष्यामध्ये.
असं आशीर्वाद,
अजून बऱ्याच लोकांना पाठवायचं आहे म्हणा.
तर असाच आशीर्वाद तुमचा, असाच आशीर्वाद असावा. दादा देखील तुम्ही खूप भाग्यवान आहात. पडत्या काळामध्ये ते तुम्हाला घेऊन परत त्यांनी आपल्या घरामध्ये ओढलं, ही काही साधी गोष्ट नव्हती. त्यामुळं शरदरावांचं तुमच्यावरचं प्रेम हे दीर्घायु आहे. मध्यंतरी थोडं झालं असेल, लोक विसरून जातात, पण ते पूर्वी जे एकत्रित आहेत, अजूनही लोक मला म्हणतात की चौऱ्याहत्तर साली शरदरावांच्या बरोबर मी होतो आणि खूप ऐंशीपर्यंत होतो. थोडंसं मध्यंतरी झालं, ऐंशी चौऱ्याऐंशीपर्यंत आलो, थोडासा बिघाड झाला, पण तीही राजकीय घटना सगळे आम्ही एकत्रित आलो. आणि हे शरदरावजी कुठे स्वतःवर कुठे ओढून ठेवावं यांच्या इतकं ज्ञान या देशामध्ये कुणाला नाही आहे. तर असा हा नेता आमचा आज इथं आला. आम्ही तिघे एकत्रित आलो. आम्हा दोघांना त्यांनी आशीर्वाद दिला आणि प्रणिती आणि धैर्यशीलराव यांची ही निवडणूक हा यांची ही निवडणूक अतिशय, प्रणिती येणार आहे, ती रस्त्यात आहे. पवार साहेबांना ती भेटली नाही, ती कधी भेटेल कुठे भेटेल, पण दादांना भेटण्याकरता म्हणून ती मुद्दाम इथं आलेली आहे. तर असो, पण तुम्ही सगळे इथं कार्यकर्ते आलात. माढा मतदारसंघ सोलापूरचे काही फार थोडे लोक आले तिथे, त्या सगळ्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. शरदरावजींनाही मनापासून धन्यवाद देतो की ते इथं आले, मार्गदर्शन केलं आणि कोण काय करतं याच्याकडे त्यांनी बारीक लक्ष दिलं आणि कुणाचे कान पिरगळायचे हे त्यांनी पिरगळलेले आहे. मी यापेक्षा काही जास्त बोलावं असं नाही. तर आपल्याला सगळ्याला धन्यवाद.
माझ्याशी सोलापूरचे उमेदवार येत आहेत. त्या दिवशी मी त्यांच्याकडे येत आहेत. लोकसभेची निवडणूक आहे आणि यावेळची निवडणूक ही अनेक दृष्टीनं महत्त्वाची. याच्या आधी अनेक निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं राज्य कुणी चालवावं, कसं चालवावं कोणते कार्यक्रम राबवावे या संबंधीचा विचार निर्णय त्या निवडणुकीमध्ये झाला. पण ही जी निवडणूक आहे ही वेगळी आहे. ही निवडणूक आपल्याला जवाहरलाल नेहरू असो, इंदिरा गांधी असो, यशवंतराव चव्हाण असो, अनेक ज्येष्ठ नेत्यांची नावं घेता येतील तरी स्वातंत्र्याच्या नंतर एक वेगळी विचारधारा लोकशाहीवरती आधारित ही वाढवण्याचं काम त्यांनी त्यामध्ये केलं. पण ही निवडणूक जी आहे ही ज्यांच्या हातात आता देशाची सत्ता आहे ते लोकशाहीची चौकट मोडून एका वेगळ्या रस्त्यावर देशाला घेऊन जात आहे. निवडणुकीतून त्यांच्या हातात सत्ता आली तर सर्व देशाचं दीर्घकालीन चित्र बदलेल. सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते, पण आज सत्तेचा वापर चुकीच्या कामासाठी केला जातो. मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की दोन राज्याचे मुख्यमंत्री आज या सरकारने तुरुंगात टाकले, जे लोकांच्या भाषेवर निवडून आले. एखादी गोष्ट राज्यकर्त्याच्या मनासारखी नसेल, कुणी टीका टिप्पणी केलेली असेल तर लोकशाहीमध्ये त्याचा तो अधिकार आहे, पण तो अधिकार गाजून द्यायचा नाही. या उलट टीका टिप्पणी केली म्हणून त्याच्यावर कारवाई करायची, हे धोरण आता नरेंद्र मोदींनी स्वीकारलेलं आहे. मोदींचं सरकार आज शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करत नाही, बेकार तरुणांच्या भल्याचं काम करत नाही, कष्टकरी कामगारांच्या हिताची जपणूक नाही, आया बहिणी स्त्रिया यांच्या भल्याचा विचार नाही. ती सत्ता मी म्हणेल त्या पद्धतीनं चालली पाहिजे आणि त्या पद्धतीचं राज्य आज देशामध्ये आहे. त्याच्यात बदल करायचा असेल तर ठिकठिकाणी त्यांचा पराभव करणं हेच काम तुम्हाला मला करायचं आहे. आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. तर सोलापूरमधून परिणीतीसारखी व्यक्ती आज उभी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तिने आपलं कर्तृत्व दाखवलं आणि आज या ठिकाणी माढा मतदारसंघातून विजयदादांचे चिरंजीव आणखी आज त्यांची उमेदवारी आपण या ठिकाणी दिलेली आहे. तिचा पूर्ण ताकदीनं यश संपादन करण्याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. आपण सगळे एकत्र आलो आणि एकत्र कष्ट केले तर माझी खात्री आहे की हा जिल्हा शंभर टक्के.
एक जिल्ह्याच्या भागात हा जिल्हा काँग्रेस विशेषतः यशवंतराव चव्हाण, गांधी, नेहरू यांच्या विचाराचा जिल्हा आणि त्यामुळे साहजिकच आहे तो विचार आणखी मजबूत करणं, आपले दोन्ही उमेदवार विजयी करणं आणि देशाला जे चुकीच्या रस्ते नेऊ पाहतात त्यांना आवर घालणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे. आणि त्यासाठी धैर्यशीलची ही निवडणूक असो, प्रणितीची तिकडची निवडणूक असो, या अत्यंत महत्त्वाच्या आहे. त्या स्थानिक नाही राष्ट्रीय प्रश्नाला मदत करणारे आहे. त्याची काळजी तुम्ही घ्याल याची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दोन शब्द संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.